शहरातील महत्त्वाच्या बाळीवेस चौक इथे महापालिकेच्या नियोजनशून्य कारभाराचे चित्र दिसून येत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून बाळीवेस चौक परिसरात ड्रेनेजचे अर्धवट कामकाज केल्याने रात्री अपरात्री अपघात होण्याचा धोका संभवतो आहे. स्मार्ट सिटी योजनेमधून सदरचे रोडचे आणि ड्रेनेज लाईनचे काम झाले आहे. मात्र निकृष्ट दर्जाच्या कामकाजामुळे ड्रेनेज चेंबरवरील झाकण फुटल्याने अपघाताला निमंत्रण मिळत आहे, अशी बातमी वृत्तवेध वाहिनी आणि दैनिक तरुण भारतने प्रसारित केली होती. याच बातमीची दखल घेत महापालिका प्रशासनाने बाळीवेस इथल्या ड्रेनेज दुरुस्तीचे कामकाज सुरू केलेले दिसत आहे. दरम्यान काम करण्यास आलेल्या कामगारांकडे ड्रेनेज लाईनमध्ये उतरून काम करताना सुरक्षिततेचे कोणतेही साधन दिसून आले नाही. वास्तविक पाहता ड्रेनेज चेंबरमध्ये उतरून काम करत असताना सेफ्टी महत्त्वाची असून याकडे दुर्लक्ष झालेले दिसत आहे. विषारी वायूने कामगारांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. अशा घटना यापूर्वी घडल्या असून देखील याकडे महापालिका प्रशासन आणि संबंधित ठेकेदारांनी दुर्लक्ष केल्याचे दिसत आहे. कामगार देखील आपल्या जीवावर उदार होऊन काम करत असल्याचे चित्र दिसत आहे. एकीकडे स्मार्ट सिटीच्या नियोजन शून्य आणि भोंगळ कारभारामुळे नागरिकांच्या जीवावर बेतले जात असताना आता दुसरीकडे ड्रेनेजचे काम करताना देखील कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. महापालिका प्रशासन, झोन विभाग आणि संबंधित अधिकारी यांनी याकडे गांभीर्याने पाहण्याची गरज निर्माण झाल्याचे सांगण्यात येत आहे.